कोगनोळी येथे नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी. कोगनोळी, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री अंबिका देवीचा नवरात्रोत्सव अवघ्या 5 दिवसावर येऊन ठेपला आहे.
यानिमित्त गावातील विविध मंदिरांमध्ये जोरदार तयारी सुरू आहे. चालू वर्षी कोरोना संकट असल्याने माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी सर्व सण साधेपणाने साजरे करण्याचे आवाहन केले आहे.
कोगनोळी, तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री अंबिका देवीचे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो.
छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने पाण्याचा टँकर पाठवून देऊन गावातील सर्व मंदिरांची स्वच्छता करून घेण्यात आली. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मंदिर व परिसर स्वच्छ करून घेण्यात येत आहे. नवरात्र उत्सव निमित्त अंबिका मंदिर स्वच्छता, रंगरंगोटी, मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात येत आहे. नवरात्र उत्सव घरोघरी उपवास धरून साजरा केला जातो. त्या मंदिर स्वच्छता प्रसंगी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, योगेश पाटील, छत्रपती शाहू कारखान्याचे कर्मचारी विजय पाटील, विजयराव इंगळे, बाबासो पाटील, संदीप डोंगळे, स्वप्नील डोंगळे, संजय गुरव, संभाजी डोंगळे, बाळासो गुरव, शशिकांत डोंगळे, तनय गुरव यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
कोगनोळी पंचक्रोशीत अमूलची दर्जेदार उत्पादने प्रथमच.
आमच्याकडे अमूलचे दूध, आईस्क्रीम, पनीर, आम्रखंड, श्रीखंड, चॉकलेट, चीज, बटर, सुगंधी दूध, दूध powder, family pack ice cream, pizza, biscuit, chocolate wholesale व रिटेल दरात मिळतील. पत्ता: पाटील ब्रदर्स,
गोल्डन स्कूप, छत्रपती शिवाजी चौक,
गोठण विभाग, कोगनोळी, तालुका निपाणी. संपर्क क्रमांक 8983182880 व 7219445201. एक वेळ अवश्य भेट द्या.